श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घ्या, वाणी पवित्र होईल. स्वामी रूप बघा, डोळे पवित्र होतील. स्वामींचं चरणांचे दर्शन घ्या, तुमचा देह पवित्र होईल. स्वामींचं कायम नामस्मरण करा, मन पवित्र होईल. स्वामींना आयुष्य समर्पित करा, आयुष्यच पवित्र होईल.
श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, 21 जून किंवा 22 जून तर योगिनी एकादशी हे 2025मध्ये नेमकी कधी आहे हे आपण जाणून घेऊया. व योगिनी एकादशीपासून आपल्याला कुठल्या सेवेला सुरुवात करायची आहे तर ते मी आज सांगणार आहे. त्यानंतर आषाढी एकादशीपर्यंत कोणती सेवा करायची ते देखील सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे असं आपण म्हणतो आणि एकादशीचा उपवास केल्याने विष्णुदेवाची विशेष कृपा आपल्यावर होते. जीवनात जे दुःख आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत ते दूर होण्यास आपल्याला मदत होते. दर महिन्याला 2 एकादशी तिथी येतात, एक शुक्ल पक्षामध्ये तर एक कृष्ण पक्षामध्ये. तर आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला योगिनी एकादशी असं म्हणतात आणि याचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि ही एकादशी कधी आहे, तिचा मुहूर्त कोणता व महत्त्व काय हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. पंचांगानुसार आषाढ महिन्यात कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथी 21 जून रोजी आहे आणि एकादशी तिथीची सुरुवात ही 21 जूनला ही 7 वाजून 18 मिनिटांनी होणार आहे आणि या तिथीची समाप्ती 22 जून रोजी सकाळी 4 वाजून 27 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार या एकादशीचा उपवास आपल्याला 21 जून रोजी शनिवारी करायचा आहे. योगिनी एकादशीचा उपवास आणि त्याचं पारण कधी करायचं तर योगिनी एकादशीचं उपवासाचे पारण दुसऱ्या दिवशी आपल्याला 22 जून 2025 रोजी करायचं आहे आणि ते 1 वाजून 47 मिनिटापासून ते 4 वाजून 35 मिनिटापर्यंत आपल्याला त्याचं पारण करायचं आहे, म्हणजे आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि त्या दिवशी सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. तर योगिनी एकादशीच्या दिवसापासून आपल्याला कुठल्या सेवेला सुरुवात करायची ते सांगते. आपण एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून उपवास धरायचा आहे. पूजेच्या ठिकाणी एका कलशामध्ये पाणी भरायचं. विष्णूंचा फोटो असेल तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती किंवा आपल्या बाळकृष्णाची मूर्ती देखील आपल्याला चालणार आहे. त्या त्या ठिकाणी आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आणि मूर्तीसमोर आपल्याला दिवा लावायचा, म्हणजे देवघरामध्येच ही सेवा करायची आहे विष्णूंचा. त्यानंतर देवाला पुष्प, फळ आणि तुळस आपल्याला अर्पण करायची आहे. तुळस अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायचा आहे. शेवटी आपल्याला त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम याचं महात्म्य सर्वांनाच माहिती आहे. विष्णू सहस्रनाम आपल्याला पठण करायचं आहे. तर ही सेवा आपल्याला आजपासून म्हणजे योगिनी एकादशीपासून ते आषाढी एकादशीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. 15 दिवसचा कालावधी येतो. या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आणि विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तसंच आपण जेव्हा विष्णूची पूजा केल्याने आपल्याला अनेक ब्राह्मणांना जेवण देण्याबरोबरीचं पुण्य लाभतं असं म्हणतात. त्यामुळे योगिनी एकादशीचं महत्त्व खूप अनन्यसाधारण असं आहे. या उपवासाने पाप दूर होतात आणि आयुष्य हे सुख समृद्धीचं होतं. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना विष्णू सहस्रनामाचं पठण तर करायचंच आहे. त्याचबरोबर आपल्याला एकादशीच्या दिवशी आपण भागवत ग्रंथाचं देखील पठण करायचं. यामुळे काय होतं, पितरांना मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेव या मंत्राचं पल्लव लावून आपल्याला पारायण केलं तर आपल्या जन्मजन्मांतरीचे दोष नाहीसे होतात भागवत ग्रंथ पठण करताना, आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो. दर महिन्याच्या प्रत्येक एकादशीला आपण संक्षिप्त भागवत वाचन आणि जोडील जर पंचमहायज्ञ केलं तर नारायण नागबली किंवा मातृगयासारखा विधी केल्याचं म्हणजे केल्याचं पुण्य लाभतं. आणि आपण मातृगया किंवा नारायण नागबली हे विधी केले नाहीत तरी त्याची आवश्यकता आपल्याला भासत नाही. आणि स्त्रियांनी भागवत ग्रंथाचं पारायण करायला काहीच हरकत नाही. यामुळे काय होतं, सासर आणि माहेरचे जे दोन्ही दोष आहेत ते पितृदोष घालवण्याचं सामर्थ्य आपल्या भागवत ग्रंथामध्ये आहे. आणि त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम आणि विष्णूचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आपल्याला योगिनी एकादशीपासून ते आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीपर्यंत आपल्याला करायची आहे ही सेवा. ही सेवा करत असताना आपण सकाळी ही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. आणि जर तुम्ही सायंकाळच्या वेळेला जर ही सेवा करत असाल तर खूपच चांगलं. सायंकाळच्या वेळेला आपण ही सेवा करत असताना गावरान तुपाचा दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि कापूर जाळायचा आहे. कापूर जाळत असताना आपल्याला 2 लवंगा 2 विलायची त्यामध्ये जाळायच्या आहेत. आणि सेवा कुठलीही करा, सेवेला महत्त्व आहे. तुम्ही सेवा जेवढी कराल तेवढे तुमचे प्रश्न हे जे आहेत ते दररोजचे सुटणार आहेत. आणि भागवत ग्रंथ वाचतात आपल्याला जे आपल्या कुळाचा साता कुळांचा उद्धार आपल्याकडून होत असतो, पितृदोष कमी होत असतो आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो, अखंड सौभाग्य यश प्राप्त होत असतं. आणि या कलियुगात भागवत शास्त्र किंवा भागवत ग्रंथाचं पारायण परब्रह्माची प्राप्ती करून देणारं आहे, रोज अपेक्षित फलप्राप्ती करून देणारा आहे. त्यामुळे आपण नित्य भागवत ग्रंथ वाचायचा आहे एकादशीच्या दिवशी. तुळशीला पाणी घालायचं, भगवंताचं नामस्मरण करायचं आणि होता होईल गोसेवा करण्याचा प्रयत्न करा. गोसेवा करणं म्हणजे काय, आपण गाईला चारा देऊ शकता एकादशीच्या दिवशी किंवा मग गोसेवा त्या दिवशी तुम्ही जाऊन एखाद्या गोशाळेमध्ये जाऊन सेवा करू शकता त्या गोमातांची. बाकी अजून काय, विष्णू सहस्रनाम देखील तुम्ही पठण करायचं आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.